हाय, हॅलो, शुभ दुपार. तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज ना मस्त प्रियांका ताई, सई ते सगळे आलेले बाहेर बसलेले आणि मी मस्त चहा ठेवलेला आहे सगळ्यांसाठी इकडे. तर इकडे मी सगळ्यांना आहे ना मसाला टाकून चहा ठेवलेला होता मस्त गरम गरम, कारण की पावसाचं वातावरण म्हटलं की सगळ्यांना चहा पिण्याची इच्छा होते. तर छान असा चहा ठेवलेला होता सगळ्यांसाठी.
ते टाकली ते वर नाही राहती.
चला चहा घ्या, गरम गरम चहा.
परत दुसरा. असे दोन तीन थर होते येडे.
आज खरं लाईट नाही, लय बोर झालंय. असं ना झोपायला भेटलं ना आरामाला भेटलं.
ना, आज इथे येऊन गप्पा तर मारल्या रोज.
आणि जीव तर मळलाय
खरंच माशावानी जीव तर मळलाय.
चला.
चहा जेवण का लाईटीवर आहे काय माहित बाई.
नाही, आम्ही एवढं काही लाईटीची गरज नाही, फक्त आमचा व्हिडिओ अपलोड झाला नाही बस.
प्रियंकाचा तर झाला होता व्हिडिओ अपलोड, पण माझा तर काही झाला नाही आज व्हिडिओ.
माझा झाला.
हा.
मी रिपेरिंगच्या दुकानात वायर लावून आले.
हा का?
म्हणून.
तिथं नेट होतं का?
आपलं दादू मामाच्या दुकानात.
हा.
नेट होतं ना.
तर आता आमचा सगळ्यांचा मस्त चहा पाणी झाला. अरुणाताई आणि प्रियांका पण गेल्या आणि आता जयाताई आणि मी आम्ही चाललोय. आज शनिवार आहे ना, तर मस्त काहीतरी भाजीपाला घेऊन येतो आता. तर चला निघतोय आता आम्ही. आम्ही आज एवढा भाजीपाला करून आणलाय, पण भाजीपाला जास्त महाग होत आहे ना आज.
हो, 30 रुपये, 20 रुपये.
30 रुपये शेपूची भाजीची जोडी होती आज.
मेथीच्या भाजीच्या बरोबरीने भाव होता आज.
आज.
मेथीची भाजी 30 रुपयाला मिळाली, शेपूची 30लाच होती.
आता आम्ही भाजीपाला निवडून घेतोय.
मेथीची भाजी एकदम छान मिळाली पण.
छान आहे, मस्त आहे मेथीची. इकडे बटाटे वगैरे पण आणले.
झाले.
शेंगा, भोपळा मुलांना पराठ्यासाठी आणलाय. चला आता आम्ही भाजीपाला निवडून घेतो. आई आणि मी ना झाडं बघण्यासाठी आलोय, पण रस्त्याने आम्हाला खूप सारा पाऊस लागलाय. तर आता आम्ही झाडं बघतो, इकडे खूप छान छान झाडं आहे. तर बघतो आता आम्हाला जास्वंदीचे रोपं पण घ्यायची आहे. छान झाड आहे सगळे. हा. कोणता आहे? सोनीताईच्या घरी लय काढ आहे त्याच्या, लय मोठा होईल आहे त्यांच्या घरी. या सगळ्या जास्वंदी आहे, तर लाल जास्वंद आहे.
हिचं तर 3 कलर मिक्स दिसत आहे मला, 3-4 कलर मिक्स आहे या जास्वंदीत. ही पण एक जास्वंद आहे. आणि इकडे आहे ना एक जास्वंद आहे, तिचं फुल तुम्ही बघू शकता किती मोठं आहे ते, खूप मोठं फुल आहे. छान झाड आहे सगळी, शोची झाड आहे. इकडं खूप छान छान गुलाबाचे फुलांचे झाड आहे. तर किती सुंदर फुल आले तुम्ही बघू शकता. तर सगळ्या झाडांना छान छान अशी फुलं आली होती.
गुलाब छान आहे.
गुलाब लय सुंदर आहे, कलर पण छान आहे. एक गुलाब घ्यायचं काय?
गुलाबाचे कसे?
ते गावठी गुलाब आहे हा डज आहे, चमेली आणि त्या साईडला काश्मीर.
गावठी कोणचा?
हा इथं हा गावठी गुलाब आहे.
हे कशाचे?
कसलंय?
हे कशाचे?
जे बारीक फुलं आहेत त्याला 3 इंची जे आहे ना ते बाहेर गेले असे.
इकडे ना सगळी शोची झाड आहे. काय आहे तो?
तो असा लाल कलरचा चाफा नाही का गं?
सो गुलाबी,
हा, गुलाबी.
गुलाबी नाही आहे का?
चाफ्याच्या झाडाचे पानं कसे राहते Archana, याच्या आंब्यासारखे.
तसेच राहत्या. आम्हाला आहे ना 2-3 झाडं घ्यायची, पण बघतोय आम्ही. इकडे सगळे ना इंडोर प्लांट आहे.
इंडोर इंडोर प्लांट आहे शेड खालचा, त्याला पाऊस वगैरे जास्त चालत नाही.
ते घरात ठेवण्यासाठीच राहतात. हे पा बांबू ट्री पण आहे.
बांबूचे माती ते वाटत.
नाही पाण्यात आहे. आपल्याला पाहिजे का बांबू ट्री?
एवढं खास नाही बाई इथे.
इकडे खूप सारे झाड आहे. कढीपत्त्याची रोप आहे, चिक्कूचं, हे चिक्कूचं झाड आहे. आणि इकडे पण आहे सगळी झाडं इकडे. नारळ, हा झाड काय
हम्म? लयच मोठं आहे झाड.
एवढं मोठं नको, असं नाजूक रोप पाहिजे.
ही पण चाफे आहे बरं का.
इकडे पण सगळी चाफ्याची रोपं तयार झालेली आहे.
चाफ्याचे रोप छान आहे त्याचे.
पण कलर कोणता आहे ते आम्हाला कळत नाहीये नेमकी.
कोणते ते नाही ना माहिती.
आणि इकडे त्यांनी ना माती ठेवलेली असते बघा ना, बघा भरण्यासाठी कोंबे, लाल माती असते आहे ना त्यांची. इकडे पण खूप मोठे मोठे झाड आहे. आई, हे कसली शोची झाड आहे ना, ते रस्त्याच्या कडेला लावते ती ना. त्यांच्याकडे ना हे खत पण असतं, त्यांनी ना झाडांना लवकर फुले येतात. तुळशीचे रोपं बघा ना किती सुंदर येतं. आम्ही आता दुसऱ्या नर्सरीत आलेलो आहे आणि इकडे खूप छान छान फुले आहे. गुलाबाच्या कळ्या लय छान आहे ना हे इकडच्या. इकडे खूप प्रकारचे गुलाब आहे, तुम्हाला दिसेल. हा गुलाब किती सुंदर आहे, मला तर खूप आवडला. आई, तो रेड गुलाब लय छान आहे.
आपल्या रेडच आता लय भारी झाड.
रेड आहे, येल्लो आहे, छान छान झाड आहे इकडे पण सगळी. चिनी गुलाबाची पण भरपूर प्रकारची झाडे इकडे होती. तर आई व्हाईट चिनी गुलाबचं बघत होत्या.
आपण लावले त्याचे पानं नुसते पिवळे पडले, तो आपल्या का होईना. शेड नीट राहत ते.
आव तो काय आहे कुठे?
हा बघ ना.
गवती चहा आहे, गवती चहा.
हे पेरूचे रोप आहे ना.
जांबे ना ते एक सफेद फुलाचं झाड पा.
कोणतं?
चाफाच आहे का तो पण? बघायचं आहे तुम्हाला आवळ्याचं? चला, लई चिखल आहे आत, लई लई चिखल. आम्ही इथे ना मोगऱ्याचं झाड घेतलेलं आहे आता. ते आनंदाचं आहे मला असं वाटतं.
हे कशाच आहे?
इकडे ना भरपूर प्रकारचे झाडं लावण्यासाठी कुंड होत्या, छोट्या मोठ्या कलरमध्ये. तर छान कुंड होत्या इकडे सगळ्या. तर आम्ही प्राईज विचारली, त्या थोड्याशा महाग वाटल्या आम्हाला, त्यामुळे मग आम्ही काही घेतल्या नाही. आणि इकडे ना आपले वेल असतो ना, तर वेल वरती जातो ना, त्यासाठी तिथे ती काठी दिसती ना तुम्हाला, तर ती होती, तर ती आई बघत होत्या.
आता आम्ही आलोय तिसऱ्या नर्सरीमध्ये. तर दोन झाडं घेतली तिथून, अनंत आणि मोगरा. आता एक बघतोय. आम्ही ना भरपूर ठिकाणी झाडे बघितली. 4 ते 4 नर्सऱ्यांमध्ये तर गेलो होतो आम्ही. आणि तिकडे तुम्हाला ते केवीचं झाड दिसतंय का? तर त्याच्या मुळ्या बघा पूर्ण घराला लटकलेल्या होत्या. एका नर्सरीमध्ये गेलो ना आम्ही, तर तिथे होतं असं की केवीचं झाडाच्या पूर्ण मुळ्या घराला लटकलेल्या होत्या. बघू आता. तर आम्ही ना इकडे भरपूर सारे झाडे खरेदी केलेली आहे. तर ह्या पण नर्सरीमध्ये आम्ही आलेलो होतो आता आणि इकडे पण झाडे घेतलेली. प्रत्येक नर्सरीमध्ये एक एक दोन दोन झाडे घेतलेली आम्ही. तर छान झाडे आहे सगळे. आई झाडे घेत आहे मागं अजून छोटे छोटे रोपं, चाफा वगैरे पण घेतलाय आम्ही. आणि इकडे खूप छान छान झाडं आहे. प्रत्येक नर्सरीमध्ये छान झाडे होती. तर पण झाड घेतलंय, मोगऱ्याचं पण झाड घेतलंय आणि चाफा घेतलाय, सोनचाफाने घेतलाय, चाफा घेतलाय गुलाबी कलरमध्ये आणि पिवळी जास्वंद, लाल जास्वंद आहे. गाड्यांचा खूप आवाज आहे कारण की नर्सरी रस्त्यावरच आहे ना. तर पिवळी जास्वंदी घेतली, निळी जास्वंदी पाहिजे होती आम्हाला, पण भेटली नाही कुठे. तर चला आता निघतोय आता आम्ही. ही सगळी झाडे आणली होती आम्ही, मोगरा, पिवळी जास्वंद, अनंत आणि चाफा. हे ना अनंताचं रोप आहे. आज आहे ना खूप झाडं खरेदी केली आम्ही आणि त्यानंतर घरी आले, चहा पाणी घेतला. बाकीच्यांचं केलेलं होतं जयाताईंनी, तर मीच बाकी होते. आईंना काही घ्यायचं नव्हतं चहा, मग मी चहा वगैरे घेतला आणि त्यानंतर आहे ना आता पीठ भरते. तर आज आहे ना गव्हाचं दळण दळत होतो, तर दिवसभर तेच काम चाललेलं होतं. तर म्हटलं चला मग आली तर आता पीठ पण भरून घेते, गिरण पण साफ करायची अजून आणि आज अजून भरपूर कामं पेंडिंग आहे. आता गिरण वगैरे साफ करून घेतले. शिव, तू अभ्यास केला?
हा.
हा?
हा.
शिवने अभ्यास केला, मी नव्हती ना आज तर.
नाही केला, मोबाईल पाहत होता.
मोबाईल बघत होता का?
केला.
जयाताई बसल्या होत्या दोघांना पण अभ्यासाला घेऊन थोडा वेळ. नंतर अंशू झोपली होती. अंशूला तिच्या पप्पांनी झोपवलं होतं, कारण की तिचा कान त्या दिवशी दुखत होता, हवेमुळे दुखायला लागलं होतं ना, मग त्यामुळे तिला काही नेलेलं नव्हतं. ती मागे लागलेली होती, पण मी काय आज तिला घेऊन गेले नाही, कारण की आज आहे ना वातावरण थोडंसं खराबच आहे.
हा पण डब्बा पिठाने भरलेला आहे. आम्ही एकदा दळण केलं का महिनाभर परत गव्हाचं दळण करते नाही. आणि ना मला भरपूर ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई तुम्हाला पहिलं पेमेंट आलं की नाही आलं. तर मी पहिल्या पेमेंटचा व्हिडिओ लवकरच करणार आहे. तर मला जमलं तर मी उद्याच करेल आणि तुमच्यासोबत शेअर पण करेल. पण मला आहे ना थोडंसं वेळ नाही भेटत आहे तुम्हाला सांगायला, त्यामुळे मग मी व्हिडिओ नाही केला आहे अजून. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.